क्या है?
नीति आयोग की मीटिंग है.
आगे बोलो, पॉलिटिकल बोलो.
सर, आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त सांगलीमध्ये बॅनर्स लागले.
और सर, पवार साहब ने कहा.
भावी मुख्यमंत्री.
अनेक ठिकाणी भावी मुख्यमंत्री म्हणून लावण्यात आलेले आहे. काय वाटतं, महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री?
सांगलीत ज्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असे बॅनर्स आणि पोस्टर्स लावलेले आहेत ते पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील उपस्थित आहेत. या लोकभावना आहेत. जे जे पोस्टर्स किंवा बॅनर्स ते काय आम्ही सांगत नाही, या लोकभावना आहेत आणि त्या आपल्या भावना लोक अशा पद्धतीने व्यक्त करत असतात. त्याच्याविषयी कोणाला दुःख वाटण्याचं कारण नाही. काही पक्षामध्ये तर 3-3 नेत्यांचे बॅनर्स लागतात भावी मुख्यमंत्री म्हणून, काही ठिकाणी 4-4 नेत्यांचे लागतात. आता ती काय महायुती म्हणतात, त्यात 7 लोक मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे नेतृत्व केलं संकट काळात, राज्य आणि देश संकटात असताना त्यांनी ज्या पद्धतीने राज्य चालवलं आणि राज्याचं जीविताचं संरक्षण केलं ते लोक विसरलेले नाही. एक आश्वासक चेहरा आहे. दुसरा असा आहे की संघर्षातून ते पुन्हा उभे राहिले, वारंवार उभे राहतात फिनिक्स पक्षाप्रमाणे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यापाऱ्यांनी गुजरातच्या सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर, दहशतीच्या बळावर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ओरबडून घेतली. आमचं चिन्ह, आमचा पक्ष हा ओरबडून घेतला आणि गद्दारांच्या हातात सोपवला. त्यांना वाटलं नेतृत्व संपेल, शिवसेना संपेल, पण त्या संकट काळात सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेब जिद्दीने उभे राहिले. त्यांनी आपला पक्ष नव्यानं उभा केला. 9 खासदार वेगळ्या चिन्हावर निवडून आणले आणि आज आम्ही विधानसभा जिंकण्याच्या दिशेनं दमदार पावलं टाकत आहोत. हे सोपं नाही.
या राज्याची जनता माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहिली. या राज्याच्या जनतेनं जे बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम केलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर, तेच प्रेम ते उद्धव ठाकरे यांच्यावर करतात. त्याच्यामुळे गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून, तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. औरंगजेब फॅन्स क्लब भाजपात आणि गुजरातमध्ये, कारण औरंगजेबाचा जन्म कुठे झाला? गुजरातमध्ये झाला. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि आम्ही शिवसेनाही त्यांच्या विचारानं निर्माण झाली.
त्याच उद्धव ठाकरेंना अडचणीत निर्माण करण्याचं काम करण्यात आलं होतं. फडणवीस अनेक खुलासे जे ते अनिल देशमुख यांनी केले, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील.
देवेंद्र फडणवीस बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. जसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही, तसंच त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला माहीत झाले. देवेंद्र फडणवीस यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला आणि आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करतो. या राज्याची जनता, या राज्याची बहुसंख्य जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते, त्याला जबाबदार ते स्वतः. एक उत्तम संधी त्यांनी नेतृत्व करण्याची गमावली. भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचे जेवढं नुकसान केलेलं आहे त्यांच्या कपटनीतीनं, ते भरून येणं सोपं नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि जी घाण आहे फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी निर्माण केलेली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. आणि या राज्याची जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेलाही आशीर्वाद देईल. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी इतकंच सांगेन, त्यांनी सत्तेचा गैरवापर केला, आपल्या विरोधकांना बदनाम करण्यासाठी, खतम करण्यासाठी, तुरुंगात टाकून राज्य करण्यासाठी त्यांनी गृह खात्याचा गैरवापर केला. त्यांच्या अवतीभोवती असे लोक आहेत, भ्रष्ट, कलंकित, व्यभिचारी, चांगला गृहमंत्री असता तर त्यांनी 5 मिनिटात अर्ध मंत्रिमंडळ तुरुंगात टाकलं असतं. इतके भ्रष्ट लोक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, पण त्यांच्या सोबतीनं ते राज्य करतायत. हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही.
सर, आज नीती आयोगाची आज बैठक आहे, काय वाटतं महाराष्ट्राला काय मिळेल या ठिकाणी?
महाराष्ट्रावरती 8 लाख कोटीचं कर्ज आहे. 8 लाख कोटीचं कर्ज घेऊन या राज्याचे अर्थमंत्री, मुख्यमंत्री नीती आयोगापुढे जाणार. हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही. कर्जाचा डोंगर असताना फक्त निवडणुका जिंकण्यासाठी घोषणा करतायत, अनेक घोषणा करतायत. नीती आयोग जर नीतिमान असेल तर ते मुख्यमंत्र्यांना विचारतील, हे पैसे तुम्ही कुठून आणणार? निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर ज्या पद्धतीनं होतो आहे, गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि त्याच्या आधी आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी आमची शिवसेना त्यातून नगरसेवकांपासून अनेक पदाधिकारी विकत घेण्यापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं, त्यांच्या गटानं किमान 3 ते 4 हजार कोटी रुपये खर्च केले. हा पैसा राज्य सरकारचा, पण तो काळ्या मार्गानं लिक्विड कॅशच्या माध्यमात शिंदे गटाकडे गेला आणि तो राजकारणात आला. भ्रष्टाचाराची गंगा ही कशी वाहते महाराष्ट्रात त्याचं उत्तम उदाहरण आहे. कालच्या लोकसभा निवडणुकीत, कालच्या विधान परिषद निवडणुकीत आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं या राज्याचे लुटलेले हजारो कोटी रुपये राजकारणामध्ये आणले जातील आणि भ्रष्टाचार आम्ही सहन करणार नाही असं सांगणारे नरेंद्र मोदी इथे त्यांच्या व्यासपीठावरती टाळ्या वाजवायला येतील.
सर, नीति आयोग की मीटिंग है आज, 6 राज्यों के मुख्यमंत्री विरोध कर रहे हैं जो अपोजिशन के हैं, किस तरह से देखते हैं?
देखिए, नीति आयोग के आज के बैठक में इंडिया ग्रुप के मुख्यमंत्री नहीं जाएंगे, ये लगभग तय हो गया है, क्योंकि तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन साहब ने तो पहले कहा है कि हम नहीं जाएंगे, केजरीवाल साहब को जेल में डाला है, और भी मुख्यमंत्री है वो नहीं जाना चाहते, तेलंगाना के मुख्यमंत्री नहीं जाना चाहते, इसलिए कि नीति आयोग देश के विकास में समतोल नहीं रख रही है. आपने बजट में भी देखा है और नीति आयोग के कार्य में भी देखा है.
सर, आज उद्धव ठाकरे का जन्मदिन है, सर, हिंदी में सर।
सरकार जर त्या सरकारवरती येऊ शकतो. सुदैवाने सरकार जर बदललं तर मोठा.
आप बताइए आप।
सर, उद्धव ठाकरे का जन्मदिन है, आपने दो व्यापारियों की बात की, औरंगजेब फैन क्लब की बात की और भावी मुख्यमंत्री के पोस्टर लगे हुए हैं उद्धव ठाकरे जी के भी, क्या कहना?
देखिए, उद्धव ठाकरे जी ने इस राज्य का नेतृत्व किया है बतौर मुख्यमंत्री और संकट काल में जब इस देश में पूरे कोरोना का संकट चल रहा था तब उद्धव जी ने महाराष्ट्र को संभाला, यहाँ के लोगों की जान माल की रक्षा की, न जात देखा ना धर्म देखा है किसी का। लोग आज भी भूले नहीं है। ये इस देश के नहीं, इस राज्य के लोगों की भी भावना है कि विधानसभा चुनाव के बाद फिर एक बार उद्धव ठाकरे जी के हाथ में इस राज्य की कमान हो, ये लोक भावना है। तो आज उनका जो जन्मदिन है तो उनके भावी मुख्यमंत्री मुख्यमंत्री ऐसे पोस्टर लगे। उसमें से हमारे एक चंद्रहार जी पाटिल है, डबल महाराष्ट्र केसरी, उसने भी पूरे सांगली कोल्हापुर में पोस्टर्स और बैनर्स लगाए हैं। लोगों की भावना है, ये कोई राजनीति नहीं है। लोग चाहते हैं कि इस राज्य की नेतृत्व की बागडोर फिर एक बार उद्धव जी के हाथ में रहे। ये शुभकामना है लोगों की।
सर, फैन क्लब की बात की आप।
उद्धव जी का नेतृत्व ऐसा है कि संकट के घड़ी में उनका नेतृत्व ज्यादा चमकदार हो जाता है। गुजरात के दो जो व्यापारी है राजनीति में, ये दोनों व्यापारी ने कोई कसर नहीं छोड़ी शिवसेना खत्म करने की, उद्धव ठाकरे जी की लीडरशिप खत्म करने की। पूरी पार्टी का चुनाव चिन्ह खत्म कर दिया और बेईमान लोगों के हाथ में सौंपा। उनको लगा पार्टी खत्म हो जाएगी, लेकिन ये छत्रपति शिवाजी महाराज को जन्म देने वाला महाराष्ट्र है। औरंगजेब का जन्म गुजरात में हुआ है, तो औरंगजेब फैंस क्लब गुजरात से आता है। महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी फैंस क्लब है। आप हमसे टक्कर नहीं ले सकते, हमारा प्राण जाएगा लेकिन हम वचन नहीं छोड़ेंगे, इतना ही कहता हूं। Thank you.
आपल्या शिवसेनेतील 50 माजी नगरसेवक शिंदेच्या पक्षात गेल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे.
पवार का बयान है सर, शरद पवार का बयान आया।
माजी नगरसेवक शिवसेनेचे.
काय जाऊ द्या ना. आतापर्यंत आमदार, खासदार, नगरसेवक पासून ते शाखा प्रमुखापर्यंत आमचे विकत घेण्यासाठी 3,500 कोटी रुपये खर्च झाले. काळा पैसा, ब्लॅक मनी. नरेंद्र मोदी काय म्हणत होते? काळा पैसा मी जनतेमध्ये वाटेन, ब्लॅक मनी जो आहे हा मी भ्रष्टाचाराचा पैसा जप्त करून जनतेत वाटेन. हा कुठे वाटला जातोय हे तुम्हाला दिसतंय महाराष्ट्रामध्ये.
आपण पाहताय ना, शाखा प्रमुखालाही 5-5 कोटी रुपये दिले जातात विकत घेण्यासाठी आमच्या. हा पैशाचा खेळ आहे, हा भ्रष्टाचाराचा खेळ आहे. लोकसभा निकालानं या राज्याच्या जनतेनं आपला कौल स्पष्ट दिला. विधानसभेत सुद्धा हा कौल स्पष्ट होईल. तुम्ही आमचे किती लोक विकत घ्या किंवा फोडा, या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचीच सरकार येईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही.